vasavi देवीला सर्वप्रथम नमन करते व महासभेचे सर्व पदाधिकारी, मी आता नाव घेत नाही कारण बराच वेळ झालेला आहे, आणि vasavi माता चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व डॉक्टर्स व उपस्थित बंधू भगिनींनो, आज हा खूप अमृतयोग छान जुळून आलेला आहे. आजपासून ही ओ पी डी चालू होत आहे. जवळपास चाळीस एक स्पेशालिस्ट व सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स निशुल्क सेवा देणार आहेत. रुग्णांना नाममात्र फीसमध्ये कन्सल्टेशन होईल. त्यासाठी ला रोगनिदानासाठी लागणाऱ्या ब्लड ब्लडचे रिपोर्ट्स असतील, sonography, X-ray, even C T स्कॅनसुद्धा खूपच कमी किमतीत रुग्णांना सवलतीत मिळणार आहे. आम्ही सर्व चॅरिटेबल ट्रस्टच्या डॉक्टर्सना आज डिक्लेअर करताना खूप आनंद होत आहे की चॅरिटेबल ट्रस्टचं लवकरच मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सु सुरू होणार आहे. पण तोपर्यंत गरीब व गरजू रुग्णांना आम्ही आमच्या रुग्णालयात वीस ते तीस टक्के सवलत प्रत्येक ऑपरेशन व आंतररुग्ण विभागासाठी दे सध्या देणार आहोत. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसाठी जे काय महासभेच्या लोकांना सहकार्य लागेल ते तर आम्ही द्यायला तयारच आहोत. सध्या समाजातली व डॉक्टरमधली दुरी खूप रुंदावली आहे, दरी खूप रुंदावली आहे. तर अशा सामाजिक व्यासपीठांवरूनच मला असं वाटतं की थोडंसं मला त्याच्याबद्दल चर्चा करायची आहे. आमच्या सर्व डॉक्टर्सची कळकळीची विनंती आहे की आम्हाला देवही समजू नका आणि राक्षसही समजू नका. आम्ही तुमच्यासारखेच समाजाचे घटक आहोत, सामान्य भारतीय नागरिक आहोत. फक्त शिक्षणाने जे जवळपास तीस ते पस्तीस वर्ष शिक्षणाला लागतात व त्या काळात होणारे अवघड ट्रेनिंग ह्याच्यामधनं जे ज्ञान मिळतं त्याच्यामुळे आम्ही रुग्णांचे रोगनिदान करून त्यांची ट्रीटमेंट करून त्यांना वाचविण्याचा प्रयत्न करतो. प्रयत्न नेहमीच यशस्वी होतील असे नाही, प्रयत्न कधी कधी अयशस्वी पण होतात. आणि जेव्हा एखादा रुग्ण दगावतो तेव्हा हॉस्पिटलची मोडतोड, डॉक्टरला मारहाण, डॉक्टरवर केस करणे, समाज माध्यमातनं व्हॉट्सॲपवर असू देत, टी व्हीवर, केबलवर, फेसबुकवर डॉक्टरवर अनेक आरोप करणे, हे जेव्हा होतात तेव्हा आपण डॉक्टर होऊन चूक केली की काय असं प्रत्येक डॉक्टरला वाटतं. आणि विशेषतः डॉक्टरच्या पालकांना तर खंत वाटते की आपण खरंच मुलांना डॉक्टर नव्हतं करायला पाहिजे की काय. आता बरेचसे गैरसमजुती आहेत, त्याच्यातल्या मी आता जास्त वेळ नसल्यामुळे त्याच्यामुळे चार पाच गोष्टींवर चर्चा करू इच्छिते. मी असं बरेचदा ऐकते की दवाखान्यात गेले की नॉर्मल डिलिव्हरीच होत नाही, सीझरच होतं. तर आता आपण हे बघूया. मी अडतीस वर्षापासून स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ म्हणून काम करते. जवळपास तीस एक हजार बाळंतपणं मी केले.
सुरुवातीच्या काळात शंभर नॉर्मल डिलिव्हरी व्हायच्या व महिन्याला एक दोन महिन्याला एखादं सीझर व्हायचं. आता मी तर तीच आहे आणि माझे प्रसूतीशास्त्र कौशल्य पण तेच आहे. आता जे माझ्याही दवाखान्यात सीझर जास्ती होऊ लागलेत, पण त्याच्यासाठी बरेचसे कारणं आहेत. त्या कारणांमध्ये स्त्री शिक्षणामुळे स्त्रीचं वय लग्नाच्या वेळेस वाढलेलं आहे, परत करिअरमुळे स्त्रिया अजून उशिरा चान्स घेतात, वाढलेले वय, वाढलेले वजन व त्याच्यामुळे येणाऱ्या ग गरोदरपणातले कॉम्प्लिकेशन्स जसं की डायबिटीज असू दे, हायपरटेन्शन असू दे, थायरॉईड असू दे, या सर्व गोष्टींमुळे प्रेग्नन्सीचे कॉम्प्लिकेशन वाढत जातात. आणि मी सांगते की प्रसूतीच्या वेदना म्हणजे वीस हाडं मोडतील जेव्हा एक जेव्हा वेदना होतात तेवढ्या प्रसव वेदना असतात. तर सध्या आधुनिक मुलींची सहनशक्ती, पेन टॉलरन्स ज्याला आम्ही म्हणतो, ते खूप कमी झालेलं आहे. आणि घरच्यांची अशी मानसिकता असते की बाळ आणि बाळंतिणीला त्रास देऊन कशाला मॅडम नॉर्मल करायचं, अशी एक. आणि आता कसं आहे, शारीरिक कष्टांचे काही कामही राहिलेले नाही आहेत. आधीच्या काळात स्त्रियांना घरी झाडणे, पुसणे, सडा संमार्जन, झा वा बसून स्वयंपाक करणे, धुणं, भांडे असे शारीरिक कष्टांचे कामं होते. त्याच्यामुळे नॉर्मल डिलिव्हरी जास्ती व्हायच्या. पण मी हे प्रामुख्याने सांगू इच्छिते की नॉर्मल डिलिव्हरी व्हायच्या, पण तेव्हा बाल आणि माता मृत्यूदर खूप जास्ती होता. माझी पंधरा सोळा वर्षाची आत्या बाळंतपणात गेली, त्याच्याचमुळे माझ्या वडिलांची इच्छा होती की मी प्रसूती प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ होऊन अडलेल्या बायकांची सोडवणूक करण्यास मदत करावी. आता माझ्या एका काकूला दहा बारा मुलं झाले, त्याच्यातले दोनच वाचले. माझी एक नातेवाईक बाळंत रोगातनं उठलीच नाही. म्हणजे माता व बाल मृत्यूदर खूप जास्ती होता. आता जो बा माता व बाल मृत्यूदर कमी झाला आहे, त्याचे सर्व श्रेय आम्ही सर्व स्त्रीरोग तज्ज्ञांना व बालरोग तज्ज्ञांना आहे. आता कधी कधी सर्व का काळजी घेऊन सुद्धा कधी कधी आम्ही रुग्णाला वाचवू शकत नाही आणि त्यावेळेस सगळ्यांना असं वाटतं की ते आजाराचं कॉम्प्लिकेशन नसून डॉक्टरचा निष्काळजीपणा आहे. तसं नसतं. आत्ता पाचच दिवसापूर्वी आमची एक एम डी गायनिक डॉक्टर तामिळनाडूमध्ये बाळंतपणात अतिरक्तस्रावामुळे गेली. जर आम्ही आमची डॉक्टर जर अशी जाऊ शकत असेल तर ह्याचाच अर्थ काही काही वेळेस आम्ही प्रत्येक पेशंटला वाचवू शकतोच असं नाही. तर त्याच्यामुळे डॉक्टरनी प्रयत्न केले पण वाचवू शकलं नाही तर तेव्हा तुम्ही डॉक्टरला समजून घ्या. आणि समाजाची मानसिकता बदलणं खूप महत्त्वाचं आहे. आता सावत्र आयाच दिसत नाहीत. आमच्या लहानपणी आम्ही साने गुरुजींचे बेबी सरोजा म्हणा किंवा श्यामची आई आणि सगळ्या सावत्र आईंच्या कथा ऐकत मोठं झालो. माझ्या मुलांनी दहावीत मला विचारलं, मम्मी सावत्र आई म्हणजे काय? म्हणजे बघा किती फरक पडलेला आहे. सिझेरियन वाढलेलं तुम्ही बघता, पण त्याच्यामुळे जो फायदा झालाय तो बघत नाही. आता कुणाच्या घरात अपंग व व्यंग असलेले मुलं दिसतात का? नाही. आधीच्या काळात किती असायचे. तर त्याचमुळे ज्या वेगळे वेगळे कारणं आहेत सिझेरियन वाढायचे ते तुम्ही समजून घ्या असं मला वाटतं. दुसरं म्हणजे आता असा एक गैरसमज आहे की डॉक्टर लोक गरज नसलेल्या तपासण्या पेशंट आलं की सांगतात, पण रोगनिदानासाठी ज्या आवश्यक त्या तपासण्या असतात ते डॉक्टर लोक विचार करून सांगतात. आता आमचे दोन जवळचे स्नेही होते, त्यांना हृदयाचा आजार होता, डॉक्टरने सांगितलं अँजिओग्राफी करून पुढची ट्रीटमेंट घ्या, पण डॉक्टरवर विश्वास नाही, डॉक्टर लोक काहीही सांगतात असं म्हणत त्यांनी काहीच केलं नाही व अकाली निधन पावलं. तर जो काही डॉक्टरचा सल्ला आहे तुम्हाला जर पटला नाही, ह्या डॉक्टरचा पटला नाही, दुसऱ्या डॉक्टरचा घ्या, तिसऱ्या डॉक्टरचा घ्या, सरकारी डॉक्टरचा घ्या. आता मी एक हे सांगू इच्छिते, सरकारी दवाखान्यातही रोज सिझेरियन चालू असतात. नांदेडच्या सरकारी दवाखान्यात रोज तीस ते पस्तीस सिझेरियन होतात. मग जर पैशांसाठी सिझेरियन करायचं असलं तर सरकारी दवाखान्यात कशाला झालं असतं? बरं, सगळ्या डॉक्टर्सचे युजली सीझर होतात, तर त्याच्यामुळे सिझेरियन कशासाठी, पैशांसाठी होतं हे डोक्यातलं आधी सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते काढून टाका. आता तिसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर लोक खोऱ्याने पैसे ओढतात, समाजाला लुटतात. मी असं बरेचदा व्हॉट्सॲपवरही पाहते, मेसेजेस पाहते, तेव्हा मला खूप वाईट वाटतं की पैसे कमवण्यासाठी डॉक्टर्स काही प्रॅक्टिस करत नाहीत. खरं म्हणजे वर्गातले सगळ्यात हुशार मुलं मुली आहेत ते डॉक्टर होतात, आहे की नाही? तर आम्ही दुसरा बिझनेस तर खूप चांगला आणि सोप्या पद्धतीने करू शकतो, पण सगळ्याच डॉक्टरनी डॉक्टरकी बंद केली तर समाजाचं काय होईल ह्याचाही विचार करण्याची गोष्ट आहे. आता बारावीच्या नंतर चार वर्षात इंजिनियर होतात, त्याच्यात सुद्धा आठ सेमिस्टर असतात, परीक्षेच्या आधी आणि परीक्षेच्या नंतर दोन महिने सुट्टी मिळते. आणि इंजिनियर झाले वीस एकविसाव्या वर्षी पॅकेज असतं किती लाखो आणि करोडोंचं. माझी पुतणी पंचवीस वर्षाची आहे, तिला पंच्याहत्तर लाखाचं पॅकेज आहे. माझा भाचा सव्वीस वर्षाचा आहे, त्याला दीड कोटीचं आहे. माझ्या एका नातेवाईकाची मुलगी अठ्ठावीस वर्षाची, तिला दोन कोटीचं पॅकेज आहे. तर तुम्ही तुम्हाला फक्त डॉक्टर लोकांचीच कमाई दिसते आणि वीस एकवीस वर्षाचे इंजिनियर कमवतात किंवा बिझनेसवाले बघा ना, तुम्ही बिझनेसवाले बघा, त्यांची कमाई दिसत नाही. तर डॉक्टरची कमाई दिसते कशावरनं की डॉक्टर्सनी रुग्णांसाठी बांधलेल्या बिल्डिंगवरनं, पण त्याच्या मागचं लोन दिसत नाही, खर्च दिसत नाही, त्रास दिसत नाही. तर त्याच्यासाठी डॉक्टरमधला गैरसमज कमी करणं खूप महत्त्वाचं आहे. आता रोडचे ॲक्सिडेंट्स होतात, पेशंट ट्रॉमा सेंटरला जातो आणि तिथे दगावला किंवा हॉस्पिटलची मोडतोड करायची. सरकारी दवाखान्यांमध्ये एमर्जन्सीमध्ये युजली शिकाऊ डॉक्टर्स असतात, त्यांना मारहाण करणे. माझ्या एका मैत्रिणीच्या मुलाला तर इतकं मारलं की त्याचा एक डोळा गमवावा लागला. मग अशा वेळेस पालकांना वाटतं की आपण डॉक्टर मुलांना डॉक्टर करून चूक केली की काय. त्याच्यासाठी समाजाने डॉक्टरना स समजून घ्यायचं. आता आम्ही समाजभान ठेवून समाजाचे ऋण थोडेसे का होईना म्हणून निशुल्क सेवा द्यायचे आज आम्ही मानस केला आहे. आम्ही बऱ्याचशा गरीब पेशंटला नेहमीच आमच्या दवाखान्यात सुद्धा सवलतीत देतो. मिलिटरीच्या लोकांना मी तर फ्री पाहते, अंध लोक असो, अपंग असो, आपण सगळेच जण, आम्हालाही माणुसकी आहे, आम्हाला आम्ही माणूस आहेत असं आम्हाला समजून घ्या, अशी मला कळकळीची विनंती करायची आहे. आता मध्ये एक राजस्थानमधली आमची स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, तिच्याकडे पेशंटचा मृत्यू झाला तर तिला इतकं टेन्शन आलं आता काय होईल आपलं, म्हणून तिनेच आत्महत्या केली. म्हणजे बघा आता डॉक्टर्स किती तणावाखाली काम करत आहेत.
डॉक्टर जर एवढ्या तणावाखाली तुमची तुमच्या सा तुमच्या आरोग्याची काळजी कसे घेऊ शकतील याचे समाजाने भान ठेवायची आवश्यकता आहे. आणि डॉक्टरना समजून घ्या आणि त्याप्रमाणे जर तुम्ही डॉक्टरवर विश्वास ठेवला तर डॉक्टर अजून जोमाने, अजून आनंदाने सगळ्या तुमच्या आरोग्या तुम्ही आरोग्यपूर्ण व्हावं, तुम्ही शतायुषी व्हावं अशी नेहमीच आमची मनापासून इच्छा असते आणि प्रत्येक डॉक्टर त्याच्यासाठीच झटत असतो. तर समाजातली व डॉक्टरमधली दरी कमी व्हावी हाच माझा आजचा प्रयत्न आहे. एवढं बोलून मी माझे दोन भाष दोन शब्द संपवते. जय vasavi.